भुजबळ म्हणतात त्यांना जे आरक्षण पाहिजे ते बोला, मी बोलणार नाही त्यामध्ये आता.
नाही नाही असं आहे, पहिली गोष्ट म्हणजे मला कोणाबद्दलच काही बोलायचं नाही. मी पहिल्यापासून सांगत होतो की हा संविधानिक तिढा आहे आणि हा तुम्हाला संविधानिक पद्धतीने सोडावा लागेल. माथी गरम करून, लोकांना अपशब्द बोलून, एक दुसऱ्यांना कुस्तीसारखं आव्हान देऊन हा वाद मिटणारा नाही आहे. आणि दोन समाजामध्ये भांडून लावून आपली राजकीय पोळी भाजणे हे जर राज्यकर्ते करायला लागले तर हा महाराष्ट्र स्थिर कसा राहील? माझं अजूनही म्हणणं तेच आहे की हा संविधानिक लढाई आहे, ही सगळ्यांनी एकत्र बसून सगळ्यांचीच जेवढी राजकीय क्षमता आहे, विचार करण्याची क्षमता आहे, त्याचा बरोबर उपयोग करून हा प्रश्न सोडवला पाहिजे. चोवीस तारीख झाली, आता चोवीस तारीख आली, काही होणार नव्हतं चोवीस तारखेपर्यंत. अजून दोन चोवीस तारखा गेल्या तरी काही होणार नाही आहे. ह्याच्यातनं निष्कारण सामाजिक अस्थिरता निर्माण होते आणि हे महाराष्ट्राच्या हिताची नाही.
मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे की शेवटपर्यंत न्याय दिला जाईल, ओबीसीला न धमकावता.
नाही, आता मुख्यमंत्र्यांच्या बोलण्यावर मला काही बोलायचंच नाही आहे. त्यांनी चोवीस तारीख दिली होती ना, काही झालं का? मी पहिल्यांदाच सांगितलं होतं की चोवीस तारखेपर्यंत काहीच होणार नाही. आता कसं आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या कोणी काही बोलतं, कोणी कशावरही बोलतं. एवढ्या खालच्या पातळीचं राजकारण महाराष्ट्रात मी कधी बघितलं नव्हतं आणि ह्याच्यामध्ये पडण्यासारखं पण नाही. आता
सर, अयोध्या संदर्भात आता आमंत्रण.
आता मी तुम्हाला सांगतो, मला आत्ता निफाडवरनं फोन आला होता. त्या निफाडवरच्या पोरांना, ओबीसी पोरांना तिथल्या तहसीलदारांनी हाकलून दिलं की तुमच्यासाठी जागाच नाही. ते एन टी ड मधले आहेत. आता हे एन टी ड तुम्ही कोणाला दिले? तुम्हाला म्हणजे एन टी डीला जागाच नाही असं म्हणणं हे किती धोकादायक आहे. मी वाटल्यास तुम्हाला मोबाईलवर ऐकू शकतो. ऐकायचं आहे? ती पोरं तुझ्या बाजूला आहेत का रे? दे त्यांना.
हॅलो, काय झालं रे एक्झॅक्ट?
एकदा असं झालं की लेखी परीक्षा घेतली त्यांनी.
हा
लेखी परीक्षा घेतली पोलीस पाटील पोलीस पाटीलसाठी एनटीडी मधूनच घेतली.
हां
आणि आता जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं, त्यामध्ये त्यांनी ओबीसी मध्ये फक्त आपले जेवढे वंजारी वगैरे जेवढे कॅन्डिडेट होते ना, ते सगळे काढून टाकले आणि ओबीसी साठी त्यांनी फक्त मराठा कॅन्डिडेट ग्राह्य धरले.
नाही नाही, आता मला हे सांग की ते कुणब्यांना आरक्षण आहेच, पण कुणबी एन टी डीमध्ये बसतात का?
हा, त्यांनी तोच ना एकोणीसशे चौऱ्याण्णवचा काहीतरी नियम आहे ते म्हणा आम्हाला वरून सरकारने दिलाय आता, आणि त्यानुसार त्यांनी हे करायला लावलंय बुवा. मग यांना जर ओबीसी मध्ये जर त्यांनी आपण हे नव्हतं तर मग त्यांनी लेखी परीक्षेसाठी आपल्याला काय का धरलं बुवा, असं कॅन्डिडेट आमचं म्हणणं आहे.
मग त्यांनी लेखी परीक्षा दिली होती का?
लेखी परीक्षाच का देऊन दिली? हो, लेखी परीक्षा दिली, आपल्याला ओरल साठी पण प्राप्त ठरलोय आपण.
नाही, पण ते एन टी डीमध्ये कसे येऊ शकतात?
हा, मी तेच त्यांना तेच नाही, मग त्यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवचा काहीतरी तो जी आर आणलाय, मग आम्ही त्यांच्याकडे अर्ज केलाय का आम्हाला लेखी अर्ज तुम्ही द्या बुवा, का तुम्ही लिहून द्या का आम्ही याच्यासाठी ग्राह्य नाहीये, मग आम्ही कोर्टात.
नाही, पण एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतर सरकारने परत एकदा एन टी ड साठी हे केलं ना, गो गोपीनाथ मुंडे साहेबांनी.
हो, मग दोन हजार अकराला आपले कॅन्डिडेट बसले तिथे त्या जागेवर. ते जेव्हा दोन हजार अकराला जे पोलीस पाटील झाले ना, त्यामध्ये आपले काही कॅन्डिडेट बसले, पण आता ज्याच्यात त्यांनी तो त्यांनी डायरेक्ट जी आर एस दिलाय तो एकोणीसशे चौऱ्याण्णवचा.
हम्म.
मग आम्ही त्यांच्याकडे लेखी मागितले प्रांतांक, आम्ही अर्ज करून आलोय.
म्हणजे वंजाऱ्यांना उभंच नाही केलं.
हो, डायरेक्ट काढून दिले, तुम्ही बसतीच नाही म्हणा. त्यांच्या लिस्टला नावच नाही घेतले डायरेक्ट त्यांनी आपले.
ठीक आहे,
हो, हेमांगी पाटील म्हणून प्रांत आहे ते, त्यांचा नंबर तुम्हाला लागला तर व्हॉट्सअप करतो सर मी. आणि निलेश पालवे तिथे डीवायएसपी आपले,
मला व्हॉट्सअप कर. हम्म?
तिथे डीवायएसपी आपले निलेश पालवे.
पण त्याचं काही काम नाही ना त्याच्यात.
नाही हात पण ती कमिटी ते दोघांची तिथे, ते दोघं घेत आहे इंटरव्ह्यू.
मग निलेश पालवीचा नंबर पाठव मला आणि त्या तिचा पण पाठव, हेमांगी पाटीलचा.
पाठवतो पालवे. हो, पाठवतो. हो हो.